viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार दोडक्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल जरा जास्त वापरायचं. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच आपण लसूण, आलं, कोथिंबीर त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित अशी भाजून घेऊया. त्यातच 2 चमचे लाल तिखट मिसळलेली चटणी आहे म्हणून आपण दुसरा मसाला कुठलाच वापरणार नाही. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तर तेल सुटापर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच दोडका आहे, त्याचे 4 काप करून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असा दोडका भाजून झाला आहे. त्यातच एक ग्लास जेवढं पाणी टाकूया. दोडका अजून शिजला नाही तर 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. तर आता दोडका छानपैकी शिजून रेडी झाला आहे. तर रेडी झाली आपली दोडक्याची मसालेदार रस्सा भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.